अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनी कुठल्याही नकारात्मक घटनेत अडकू नये म्हणून स्वामी सतत प्रेरणा देत असतात आणि ते प्रेरणा देण्याचं एक छोटंसं महत्त्व म्हणजे हे स्वामी संदेश असतात. आजचे स्वामी संदेश सांगण्यापूर्वी प्रत्येक स्वामी भक्तांनी ही एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे. हा आपला देह पंचभूताने बनलेला आहे. तो एक ना एक दिवस या पंचभूतात विलीन होणार आहे. या देहाचा गर्व करू नका, देहाचा अहंकार बाळगू नका. अहंकार एक ना एक दिवस पतन करतो. त्यापेक्षा या देहाचा सदुपयोग करून स्वामी भक्तीत विलीन व्हा आणि स्वतःच आत्मकल्याण साध्य करून घ्या. श्री स्वामी समर्थ. चला तर मग पाहूया स्वामी आज तुम्हाला कोणतं मार्गदर्शन केलेलं आहे. खालीलपैकी कुठल्याही एक पर्यायाला स्पर्श करा आणि बघा आज स्वामी आज तुम्हाला कोणता संदेश देणार आहे. जर तुम्ही या पर्यायाला स्पर्श केला असेल तर चला तर मग पाहूया स्वामी आज तुम्हाला कोणतं मार्गदर्शन करत आहे. बाळांनो, जेव्हा पण तुमच्या आयुष्यात सुख येणार असतं तेव्हा त्याच्या अगोदर दुःख, टेन्शन, संकटे ही येतच असतात. म्हणून जर तुमच्या आयुष्यात या गोष्टी घडत आहेत तर याचा अर्थ असा की तुमच्या आयुष्यात सुख लवकरच येणार आहे. आणि चल उठ, पाहतोय काय, नुसता वेळ वाया घालवला तर संधीचं सोनं करता येणार नाही. आज रडणार, उद्या हसणार, तुझे दिवस आता लवकरच बदलणार. लक्षात ठेव बाळा, हा देह पंचभूताने बनलेला आहे. तो एक ना एक दिवस पंचभूतात विलीन होणार आहे. ह्या देहाचा गर्व करू नका, देहाचा अहंकार बाळगू नका. अहंकार एक ना एक दिवस पतन करतो. त्यापेक्षा या देहाचा सदुपयोग करून स्वामी भक्तीत विलीन व्हा आणि स्वतःचं आत्मकल्याण साध्य करून घ्या. हा तोच जो हा व्हिडिओ बघत आहे, जर तू ठरवलं ना सगळं शक्य आहे. स्वतःला कधी कमी समजू नकोस, कारण जे तुला जमतं ते कोणालाच जमत नाही. फक्त स्वतःवर विश्वास ठेव, जे ठरवलं आहे त्यावर मेहनत कर, बाकी कसलाच विचार करू नकोस, कारण मला माहीत आहे तू लवकरच यशस्वी होणार आहे. बाळा, जे स्वप्न तू पाहत आहे ते स्वप्न प्रत्यक्षात नक्की उतरणार आहे. तू काळजी करू नकोस, फक्त संयम ठेव आणि विश्वास ठेवा. मी पाहतोय तुमची प्रार्थना, तुमचा संघर्ष, तुमच्या वेदना आणि तुमचा संयम. थोडा वेळ संयम ठेवा. प्रत्येक सेवेचं फळ मी तुला तुमच्या पदरात टाकेल. कारण बाळांनो, प्रत्येक गोष्टीची वेळ निश्चित आहे आणि कठीण निश्चित ठिकाण निश्चित आहे. वेळ येण्यापूर्वी कोणालाही काहीही देता येणार नाही. बाळांनो, तुम्ही शुद्ध अंतःकरणाने माझी भक्ती करत आहात ना? मग निश्चित राहा, निर्भय राहा. मी तुमच्या मग निश्चित राहा. प्रत्येक श्वासाचं नियोजन केलं आहे. तुमच्या शेवटच्या श्वासापर्यंत मी सोबत आहे. आम्ही दिलेले हे उपदेश जीवनात खूप लाभदायक ठरतात. जर तू त्यानुसार कृती केली तर चांगले विचार आचरणात आणले तर लक्षात घे, आज दुःख आलं तर सुख पण येईल. नशिबाची चिंता नशिबावर सोडून द्या, कारण इच्छा असूनही माणूस ते बदलू शकत नाही. तू माझं बाळ आहेस म्हणून तुला एक गोष्ट सांगतोय. प्रार्थना आणि विश्वास दोन्ही अदृश्य आहे, कारण दोघांत इतकी ताकद आहे की अशक्य गोष्ट शक्य होतात. प्रार्थना कर, विश्वास ठेव, सर्व मिळेल. लक्षात ठेवा, रस्ता खराब लागला म्हणून मागे वळू नका. गती कमी करा, पण पुढे चालत राहा. कदाचित पुढची वाट जास्त सुखमय असेल. बाळा, माझं नामस्मरणाने संकट तर यायचं थांबणार, कारण संकट अडचणी हा जीवनाचा भाग आहे. पण माझं नामस्मरण तुझ्या संकटांचं ओझं इतकं हलकं करतं की ते तुला फुलाप्रमाणे भासतील. आत्ता या क्षणापासून जे श्रेष्ठ आहे ते तुमच्या सोबत जोडले जात आहे. या ब्रह्मांड नायकाची कृपा आता तुमच्यावर होत आहे. त्यांना धन्यवाद म्हणा ज्यांनी प्रत्येक संकटात तुमची मदत केली आहे. आता ते तुमच्या नशिबात सुख लिहित आहे. त्यांचा आशीर्वाद आता तुमच्यावर पडत आहे. तुमच्या आयुष्यात आता खूप चांगले लोक येतील. बाळांनो, मी कल्पवृक्ष आहे. तुमच्या जीवनात भरपूर येत आहे. जे येत आहे ते योग्य वेळी योग्य माध्यमाद्वारे तुमच्यापर्यंत पोहोचवलं जाईल. तुम्ही फक्त संयम ठेवा. स्वामीचरणी एकनिष्ठ राहून प्रामाणिक सेवा करा. लक्ष्मीचा एकमेव निवास तुमच्या घरावर राहील. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जर तुमचा या शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक करायला विसरू नका. लक्षात ठेवा, तुमचं एक लाईक प्रेरणा देतं आणखीन स्वामी संदेश बनवण्यासाठी. धन्यवाद. जर तुम्ही या पर्यायाला स्पर्श केला असेल तर अडचणी येतात किंवा अडचणीतून बाहेर पडता येत नाही म्हणून गुरु बदलू नकोस. गुरूंनी सांगितलेल्या मार्गावर चालत राहा. प्रत्येक क्षणाला महाराजांचं नामस्मरण चालू ठेव. दुःखाच्या वेदना कमी होतील, सुखाचा आनंद दुप्पट होईल. तुझ्याजवळ जे जे आहे त्यापेक्षाही चांगलं तुला तुझ्या आयुष्य खात्यात जमा करायचं आहे.
त्यामुळे सगळ्यात पहिल्यांदा समोरच्याला कोणत्याही कृतीसाठी जबाबदार ठरवणं आधी बंद कर. साध्या साध्या गोष्टींसाठी परिस्थितीला दोष देणं बंद कर आणि माझ्या नशिबात असेल तर मिळेल हे वाक्य बोलणं बंद कर. तुझे सगळे प्रॉब्लेम त्या दिवशी संपतील जेव्हा तुला वाटेल, विश्वास होईल, सगळी कामे स्वामींच्या नियोजनानुसार घडत आहे. लक्षात घे, ज्यावेळी आपल्या दैनंदिन जीवनात अडचणी आणि संकटांची वाढ होते तेव्हा समजून घ्या की आपली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी रुजू झाली आहे. त्यांनी आपले प्रारब्ध मिटवण्याचे कार्य आता जलद गतीने चालू केले आहे. मला माहीत आहे, जे होतंय तुमच्या आयुष्यात ते नक्कीच तुमच्या मनासारखे नाही, पण विश्वास ठेवा स्वामींवर, ते जे करतील ते तुमच्यासाठी चांगलंच असेल. स्वामी आज तुम्हाला म्हणताय, बाळा, आजपर्यंत किती वेळा मी तुला संयमाचे धडे दिले, पण तू त्यातून काहीही शिकला नाही. आयुष्यात जे काही घडत आहे ते माझ्या नियोजनाचा एक भाग आहे. सर्व चांगलं होत असतानाही संयम नसल्याने तू नको ती चूक करून बसतो. त्यामुळे तुझ्याकडे जे आहे ते सुद्धा तू गमावून बसतो. लक्षात घे, पूर्वजन्माची अर्धवट राहिलेली सेवा या जन्मात पूर्ण करायची संधी मी तुला दिलेली आहे. कोणकोणत्या कुळात जातीला जन्माला त्यापेक्षा भक्त म्हणून जन्माला हेच तुमचं परमभाग्य. आज परत एकदा सांगतोय, रिकामा वेळ मिळाल्यावर शिल्लक गोष्टीबद्दल विचार घालवू नये. साधना करायला कधीच आळस करू नये. नामाचा उपयोग व्यवहारासाठी करू नये. नाम स्वार्थीसाठी नसावं. माझ्या हातून होणार नाही आणि मला करता येणार नाही असं कधी म्हणू नये. साधना करत असताना लोक आपल्याबद्दल काय बोलतात याचा विचार करू नका. दुसऱ्या सेवेकऱ्यांबद्दल आपले मत देऊ नका. त्याला वाईट म्हणून नका. स्वतःबद्दल फार फार जास्त बोलू नका. आणि बाळांनो, अहंकाराच्या भरी अजिबात जाऊ नका. विश्वास ठेव तुझे ग्रह कितीही अक्री असू दे किंवा विक्री असू दे. फक्त काही गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे. परिस्थितीला कितीही विकृत असू द्या, पण कधीच कोणाचं अनिष्ट चिंतन करायचं नाही. आपण जे पेरतो तेच उगवतं, हाच आपला स्वामींचा सृष्टीचा नियम आहे. हे कधीच विसरायचं नाही. रोजचा दिवस सारखा नसतो हे तुला आता कळायला हवं. आज वाईट तर उद्या नवीन असेल हे आता तुला समजायला हवं.
सोनियाचा दिवस आज प्रसन्न झाले स्वामी राज पूर्ण होईल तुमचे काज. चिंता न करावी. तू उपवास कर किंवा नको करू, मर्जी तुझी. जिभेवर ताबा नाही जमला तरीही चालेल, पण तुझ्या मोहावर विजय मिळव. बाळा, तू मठात जा किंवा नको जाऊ, तुझी इच्छा. रोज नामस्मरण नाही केलं तरी चालेल, पण अहंकारावर मात निश्चित कर. तू सोहळं ओवळं मान किंवा नको मानू, हा तुझा निर्णय. सर्व मानलं नाही तरी चालेल, पण तुझे विचार मात्र पवित्र ठेव. तू 11 माळी जप नाही स्वामी चरित्र गुरुचरित्र वाच किंवा नको वाचूस, निवड तुझी. त्यासाठी वेळ नसला तरी चालेल, पण आपल्या माणसाचं मन नक्कीच वाच वाच बघ तुला जमतंय का. विश्वास ठेवा, आम्ही तुम्हाला सांभाळून धरलं आहे. सारं जग मिळून सुद्धा तुम्हाला आता हरवू शकणार नाही. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जर तुमचा या शक्तीवर विश्वास असेल तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक करायला विसरू नका. लक्षात ठेवा, तुमचे एक लाईक प्रेरणा देतं आणखीन स्वामी संदेश बनवण्यासाठी. जर तुम्ही या पर्यायाला स्पर्श केला असेल तर पाहूया तुमच्यासाठी स्वामी संदेश. लक्षात घ्या, माझ्या भक्तांच्या आयुष्याचा लेखक मी आहे. ज्या दिवशी माझ्या भक्तांचे सहनशीलता संपले आहे असे मला वाटते, तेव्हा मी त्यांच्या आयुष्याचा घडाच बदलून टाकतो. माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, आजचा हा स्वामी संदेश तुमच्या हारलेल्या मनाला परत एकदा उभं करेल, तुम्हाला तुमचं अस्तित्व जपायला शिकवेल. घडून गेलेल्या गोष्टींचा विचार करण्यापेक्षा आता पुढच्या भविष्याचा विचार करावा माणसाने, कारण जे झालं ते आता नशिबात नव्हतं. इथून पुढे जे होईल ते तुमच्या मनासारखं नक्की होईल. सृष्टीचा नियम आहे बाळा, जे गेलं ते आपलं नव्हतं आणि जे आपलं आहे ते स्वतःहून आपल्याकडे चालत येईल. माझ्या मार्गावर पाऊल ठेवून तर बघ, तुझे सर्व मार्ग खुले नाही केले तर सांग. माझ्यासाठी खर्च करून तर बघ, कुबेराचा भंडार उभरला नाही तर मग सांग. माझ्यासाठी कथुवचन करून तर बघ, तुझ्यावर कृपेचा पाऊस नाही पाडला तर सांग. बाळा, एवढी मोठी स्वामीरूपी शक्ती तुझ्यासोबत असताना कशाला तू एवढा घाबरत आहे? निश्चित हो, निर्भय हो, स्वामी आम्ही आहोत तुझ्या सोबत. भक्तांच्या हाकेच्या आधी मी तयार असतो, पण त्यांचा विश्वास आहे की हाकेला धावतो, म्हणून मी त्यांच्या हाकेची वाट पाहतो.
मनापासून हाक मार, मी येईल. विश्वास ठेवा. कठीण प्रसंगी जेव्हा तुम्ही घाबरता तेव्हा तुमचा आमच्यावरच विश्वास नाही हेच तुम्ही सिद्ध करता. बाळा, मी कोणत्याही रूपात तुझी मदत करायला येईल. स्वतःला एकटं समजू नकोस, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. बाळा, जोपर्यंत तू स्वतः प्रयत्न करणार नाही किंवा प्रयत्न करायला सुरुवात करणार नाही तोपर्यंत आमची मदत तुझ्यापर्यंत कशी पोहोचणार? म्हणून तू पहिलं प्रयत्न करायला सुरुवात तर कर. चमत्कार हे नेहमी मेहनत करणाऱ्यांच्या आयुष्यात घडतात. आयुष्यात दोनच वाक्य लक्षात ठेव, मनाप्रमाणे झालं तर ईश्वराची कृपा आणि मनाविरुद्ध झालं तर ईश्वराची इच्छा. संयमी राहा, काही गोष्टी वेळ घेतात. स्वामी सांगतात, माझ्यावर विश्वास ठेवा, माझ्यावर अवलंबून राहा आणि माझ्या प्रेमाचं सांत्वन मिळवा. तुमच्या मार्गात येणाऱ्या कोणत्याही अडथळ्यांवर मात करण्याचं सामर्थ्य आम्ही तुला देऊ. विश्वास ठेव आणि हे जाणून घे. स्वामी म्हणतात, येणाऱ्या काळात तुम्ही आनंदाने उडी माराल, कारण कृपा आणि चमत्कार तुमच्या आयुष्यात आता लवकरच घडतील. स्वामी आज तुम्हाला म्हणत आहे, अभिनंदन, प्रतीक्षा संपली. तुमच्यासाठी काहीतरी आश्चर्यकारक येत आहे. माझ्यावर प्रेम केल्याबद्दल लोक तुमची चेष्टा करताय, थट्टा करताय, त्रास देताय, पण तुम्ही खंबीर राहा, धैर्यवान राहा. लवकरच त्या लोकांना सुद्धा उत्तर मिळेल. मला माहीत आहे शत्रू तुला हानी पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे, पण बाळा, मी त्या गोष्टीच रूपांतर तुझ्या भल्यासाठी करत आहे. चिंता सोड आणि आता पुढील 2 मिनिटे मी तुला काय सांगत आहे ते तू शांतपणे ऐक. तुझ्या सर्व इच्छा या पूर्ण होतील नियतीनुसार. जो हिसकावून खातो तो कधी सुखी होत नाही. जो वाटून खाणार तो कधीच दुःखी होत नाही. म्हणून तू या वर्तमान काळात निस्वार्थी कर्माचं फळ लाव. कोणाच्या आशेवर किंवा कोणी मदत करेल म्हणून अवलंबून राहू नकोस. तू जे आज रोप लावणार आहेस त्या रोपावर येणारे फळ फक्त तुझे असतील. कर्म शुद्ध ठेव आणि भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. जर तुमचं मन खरं असेल तर स्वामी कृपा होतेच. बाळांनो, संकटांना कधीच कंटाळायचं नसतं, त्यांना सामोरे जायचं असतं. तू फळाची अपेक्षा न करता कर्म करत जा. कर्म करणं हे तुझं कर्तव्य आहे आणि हे तुझ्या कर्माला योग्य ते फळ देणं ही माझी जबाबदारी आहे. लक्षात घ्या, जीवनाच्या बँकेत पुण्याईचा बॅलन्स पुरेसा असेल तर सुखाचा चेक कधीच बाउन्स होत नाही.
जेव्हाही तुमच्या आयुष्यात नवीन अध्यायाची सुरुवात होणार असते, लक्षात ठेवा, ही नियती तुम्हाला अशा परिस्थितीत मध्ये घालते, तुम्हाला जगण्यापेक्षा मरणं भारी वाटतं. पण जो कोणी अशा परिस्थितीत ही टिकून राहतो त्याचा सुवर्णकाळ लवकरच सुरू होतो. लक्षात घ्या, जशी संकटे येतात तसे संकटातून सुटण्याचे मार्गसुद्धा ठरलेले असतात. उठल्या उठल्या दिवसाची सुरुवात स्वामी नामाने करावी. दिवसभर कोणतीही समस्या तुमच्या अवतीभोवती फिरणार नाही, एवढी ताकद स्वामींच्या नामात आहे. म्हणून प्रत्येकाने स्वामी समर्थ अशी कमेंट करायची आहे आणि सांगितले त्याच मार्गाने जा, गुटमळू नका आणि वाटसुद्धा बदलू नका. प्रसंग परीक्षा घेत जातील, तू तुझी क्षमता आता दाखवत जा. उठा आणि नव्याने तयारीला लागा. पुढील दिवस सोन्याने न्हावून जातील. स्वामी आज्ञेचे पालन करा. जिथे सर्व आशा संपतात, नशीब साथ सोडतं, सर्व रस्ते बंद होतात, जिथे फक्त आणि फक्त अंधार दिसू लागतात, तेव्हा तुझ्या स्वामींचा खेळ सुरू होतो. स्वामींची अद्भुत लीला सुरू होते. न कळत तुझ्या समोर असा क्षण येईल ज्याची आशा सोडली होतीस. तुझं ते स्वप्न साकार होईल. जेवढं कमवलं त्यापेक्षा कितीतरी पटीने जास्त तू कमवणार आहे. जेवढं गमावलं त्यापेक्षा कितीतरी पटीने तू जास्त कमवणार आहे. जर तुला फळाची अपेक्षा असेल तर सर्वप्रथम तू त्यासाठी किती कष्ट केले, किती प्रयत्न केले, किती सेवा केली याचं आत्मपरीक्षण कर. बघ, तुझं उत्तर तुला भेटेल. आणि उत्तर जर नकारात्मक असेल तर खचू नकोस, पुन्हा नव्याने सुरुवात कर. प्रत्येक पाऊल टाकत असताना चुकीचं पाऊल पडणार नाही याची काळजी घे. लोकांना जरी समजत नसेल तर स्वामींना सर्व समजतं याची जाणीव ठेव. आज माझ्या दारी येऊन आपली सर्व दुःख घेऊन ये. विश्वास ठेव माझ्यावर, मी हाक ऐकणाऱ्यावर असाच विश्वास ठेव. परिस्थिती बदलेल एका क्षणात, न कळत तुझ्या समोर असा एक क्षण येईल ज्याची आशा सोडली होतीस. तुझंच ते स्वप्न साकार होईल म्हणून सगळे रस्ते बंद होतील. तेव्हा फक्त विश्वास ठेव, जेथे संपेल तुझी मर्यादा तेथून साथ देईन मी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जर तुमचा या शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक करायला विसरू नका. लक्षात ठेवा, तुमचं एक लाईक प्रेरणा देतं आणखीन स्वामी संदेश बनवण्यासाठी. धन्यवाद.